हिंजवडीचा स्वर्ग बघायचा आहे का स्वर्ग? चला दाखवतो. तर नमस्कार, मी राहुल. मी आज तुम्हाला एक लय भारी ठिकाण दाखवतो, बघत राहा. हे हिंजवडीतलं, हिंजवडीकरांना माहीतच आहे, पण जे आपल्यासारखे बाहेरून लोक येतात त्यांना ते बहुतेक नवीन असेल, दाखवतो. रोज घरात व्यायाम करून बोर व्हायला लागलं होतं, आज म्हटलं जरा बाहेर जाऊन व्यायाम करूया. वातावरण पण चांगलं झालं आहे, पाऊस पण पडतोय. म्हटलं घराच्या मागे एक डोंगर आहे, तिथं जाऊ व्यायामाला आज. तिथलं तुम्हाला नजारा पण दाखवतो हिंजवडी कशी दिसते. तर आत्ता आपण जिथं निघालो ते हिंजवडीपासून हार्डली तीन साडेतीन किलोमीटरवरती असेल मॅक्सिमम, तेवढं पण नसेल, अडीच किंवा तीन किलोमीटर असेल. तर जे ठिकाण आहे ते एक जरबिया बिल्डिंग आहे तिथं, त्याच्या मागच्या बाजूला हा डोंगर आहे बघा, त्याला एक जरबिया हिल्स म्हणते. एक नंबरचा विषय आहे, तुम्हाला दाखवतो वरती गेल्यावर आपण बघूयाच. म्हणजे खाली सराउंडिंगला जे वातावरण आहे ते पण एक नंबर आहे, ते पण बघू आपण. इथून हे एक जरबिया टाउनशिपचा एरिया चालू होतोय. हे बघा खालीच वातावरण किती भारी झालंय सकाळ सकाळी. पाऊस पडतोय थोडा थोडा, त्यात असं सगळी हिरवळ. सिटीच्या ठिकाणी असं बघायला मिळणं थोडं अवघडच आहे. मी जरा सिटीपासून थोडं बाहेरच्या साईडला राहतोय, त्यामुळे वातावरण अनुभवायला भेटते. इथं आले की असं वाटतं गावालाच आलोय, एक नंबर. तर हे जे आहे ते एक जरबिया सोसायटीचं गेट आहे. इथून एक जरबिया टाउनशिप चालू होती. या झाडांच्या मुळे दिसत नाही. हे इथं बिल्डिंग आहे बघा, आणि इथून जो हा रस्ता वरती जातोय तिथून आपल्याला जायचं आहे वरती. इकडून आपण ह्या बाजूने खालून आलो, ह्या बाजूला एक जरबिया सोसायटी, आणि इथून आपल्याला वरती जायचंय. तर जी कोण इथे येणार आहे फिरायसाठी तर त्यांनी हे लक्षात ठेवून यायचे की एक रस्ता पूर्ण स्लोपमध्ये चढ आहे तेवढाच उतार पण आहे, आणि पाऊस कंटिन्यू चालू असल्यामुळं ह्याच्यावरती शेवाळ साठले. तर गाडी चालताना व्यवस्थित चालवायची, एक्साइटमेंटमध्ये गाडी पळवायची वगैरे अशा गोष्टी करू नका. इथं भरपूर ॲक्सिडेंट होतात, एक्साइटमध्ये पोरं येतात, त्यांना गाडी कंट्रोल होत नाही किंवा रस्त्याचा अंदाज येत नाही आणि गाडी स्लिप होते. किंवा हे बघा हे असे रस्ते आहेत, असा रस्ता खराब झाला आहे. हे बघा उतरूनच जायला लागते इथे.
कसा आहे विषय, उगाच नव महाराष्ट्राचा सह्याद्री म्हणते याला. भली भली आली भली भली गेली. सह्याद्री आहे तर सगळं आहे, पाऊस आहे, पाणी आहे, सगळं मोसम जर अनुभवायचं असलं तर आपल्या महाराष्ट्रासारखं काहीच नाही. मी आता बऱ्यापैकी स्टेट फिरून आलो, पण जे आपल्या महाराष्ट्रात जे वातावरण आहे ते आपल्याला कुठंच मिळणार नाही. सगळं एकदम बॅलन्समध्ये आहे. पावसाळा पण बॅलन्स आहे, थंडी पण तेवढीच आहे, उन्हाळा पण तेवढाच आहे. अदर स्टेटसारखं नाही, एक म्हणजे एकच. ते वरती छोटा डॉट डॉट दिसतोय का, तो आहे आपला ध्वज, आपला भगवा. वातावरण बघा एकदम हॅपनिंग हॅपनिंग आहे, विषय खतरनाक आहे, एक नंबर. जर हिंजवडीत येऊन जर तुम्हाला हे ठिकाण बघायचं असेल जर सापडत नसेल ना, तर हिंजवडीच्या एका मोकळ्या मैदानात उभं राहायचं आणि तिकडं पूर्व पश्चिमेकडे तोंड करायचं आणि तिथून तुम्ही जर पश्चिमेकडे बघितलं तर डोंगर दिसेल तुम्हाला. होय, माझ्या बॅक साईडला डोंगर, तर तिच्या एक भगवा पताका आहे आपला, भगवा ध्वज ध्वज आहे, तो आरामात दिसून जाईल. ते दिसले की समजायचं की हाच डोंगर आहे तो. हे बघा कसं आहे वातावरण, धरतच जायला लागते घाटातलं सगळं.
तर हा बघू शकताय पूर्ण ह्या डोंगरावरती चिखल चिखलच आहे. माझ्या मागं आता एक मुलांचा ग्रुप गेला, तर त्यातल्या एका मुलाचे कपडे पूर्ण खराब झाले. त्याला विचारलं काय झालं, तर म्हणे काय नाही दादा पडलो घसरून. तर हे होते पावसाळ्यात. आता आपण वरती जातोय, तर इथले माझे दोन एक्सपिरियन्स सांगतो मी तुम्हाला. एकदा सकाळी मी रनिंग करायला इकडे या डोंगरावरती आलो होतो सकाळी आठ वाजता, आणि दिवस उन्हाळ्याचं होतं, ऊन सकाळ सकाळी जास्त कडक पडत होतं. तर मी पाणी घरून पिलो, पण येताना पाण्याची बॉटल नाही घेऊन आलो. आणि ते अंतर जरा जास्त आहे हिंजवडी ते हा डोंगर. आणि कसं तरी ह्या डोंगरावरती आलो. वरती आल्यावर माझी अशी अवस्था झाली, मला कोण खाली न्यायला येतं आहे का नाही येत काय, मी इथंच पडून राहू अशी माझी अवस्था झाली होती. तर मला एक सांगायचं आहे, येताना पाण्याची बॉटल घेऊन या, आणि यायचं आहे पाण्याची बॉटल घेऊन या, आणि जवळ आपल्याबरोबर एक माणूस पाहिजे. दुसरा एक्सपिरियन्स, मी आणि माझी वाईफ एकदा बारा वाजता इथं रात्री आलो होतो फिरायला. आता आमच्या घराच्या तर जवळच आहे, आम्ही तिथून राहतो, तर आम्हाला काही वाटत नाही. आम्ही वरती आलो आणि आमच्या मागे एक कपल आलं, ते मे बी बाहेरचं होतं, महाराष्ट्रातलं नव्हतं. वरती गेलो आणि आम्ही जसं वरती चढून गेलो तर पाऊस चालू झाला बारीक बारीक. आणि जसा पाऊस झाला, हा सगळा स्लोप पूर्ण म्हणजे हा सगळा उताराचा सगळ्या ह्याच्यावर चिखल असल्यामुळं निसरडा झाला, स्लिपरी झाला. खाली येताना अक्षरशः त्या कपलला खाली बसून यायला लागलं होतं, घासत घासत घासत. त्या मुलीला, मुलगी रडत होती, त्या मुलाला काय तिला हेल्प करायची ना. शेवटी मी आणि माझ्या वाईफनं त्यांना कसं तरी खाली घेऊन आलो. आमच्या चौघांचे कपडे पूर्णच्या पूर्ण खराब झाले. दुसरी गोष्ट ह्याच्यावरून एक शिकायची, येताना आपला शूज जो चांगला पाहिजे. आता माझा हा जो शूज आहे त्याला चांगली ग्रीप आहे खाली. तर येताना एक लक्षात ठेवायचं, एक चांगला शूज बरोबर येताना घेऊन यायचं. पाण्याची बॉटल, एक चांगला शूज, आणि ज्याला माहिती आहे किंवा ज्याला अनुभव आहे त्याला येताना घेऊन यायचं. ठीक आहे, चला. हे बघा इथे पोरं घसरलेत. असं हे पूर्ण स्लोप. इथून आलो ना आहे खाली, इथून आलो आहे आपण खालून. आता वरती जायचं परत, आता इकडून वरती जायचं आपल्याला. पाय घसरतेत, मला सुद्धा व्यवस्थित चढता येईना झाले, जास्त स्लिप होते या झाडांना, या मुळांना. आणि जे काय थोडाफार खडक आहे त्याचा सपोर्ट घेऊन वरती चढायला लागते. हे बघा, पण काय म्हणा, वातावरण कसं आहे, विषय आहे का नाही? असं वाटते कोकणातल्या कुठल्या तरी जंगलात आल्यासारखं. फायनली आलेलो आहे आपण वरती. आहे बघा आपलं कसं आहे वातावरण. इकडे हिंजवडी पूर्ण, हा हिंजवडीचा एरिया सगळं गोष्टी तिकडच्या बाजूला गोष्टी आहे की नाही स्वर्ग. ते बघा तिकडून आभाळ खाली उतरल्यासारखं दिसतं.
थोडंच राहिलं, थोडंसं वरती ध्वज कसा वाऱ्यानं फडकते तिकडं. तर आपण इथलं वातावरण बघतो, एक नंबर वातावरण आहे, एकदम हॅपनिंग हॅपनिंग वातावरण आहे, विषय दणकाच आहे. पण मला एक रिक्वेस्ट आहे, मी रिक्वेस्ट करायची, जे कोणी इथे फिरण्यासाठी बघण्यासाठी येते त्यांनी प्लीज कृपा करून येथे येऊन कचरा करू नका. जे काय तुम्ही खायच्या प्यायच्या वस्तू येत आहे त्या बरोबर घेऊन जा, दारूच्या बॉटल वगैरे काही इथं आणू नका. कसं आहे, पुण्यामध्ये खूप थोडकी ठिकाण राहिलीत, तुम्ही बघता सगळं जंगलच झालं आहे बिल्डिंग, पण अशी काही थोडकी ठिकाण राहिले, मोजकीच आहेत, काही जास्त नाही. तर त्यांना व्यवस्थित ठेवायची जबाबदारी आपली, कचरा करू नका प्लीज. आणि जे स्पेशली बाहेरून येते त्यांच्यासाठी मी हिंदीत बोलतो. मैं आप सब लोगों से रिक्वेस्ट कर रहा हूँ कि जो भी हिंजवडी में रहते हैं और देखने के लिए ये अपना हिंद एक दरबिया हिल्स पे आते हैं, तो जो भी आपके साथ खाने पीने का सामान लेके आते हैं वो कृपया करके आपके साथ लेके जाए. यहाँ पे कचरा मत करे, पानी का बॉटल यहाँ पे मत फेंकिए, दारू का बॉटल, सिगरेट का बॉक्स, जो भी आपके साथ जो सामान आता है, जो भी कचरा रहता है, कंबस्टिबल मटेरियल लेके आते हैं, तो मैं आपसे रिक्वेस्ट कर रहा हूँ तो यहाँ से आपको लेके जाए, यहाँ पे फेंकिए मत. मैं यहाँ देख रहा हूँ तो कचरा होना चालू हो गया है. अभी जितने मतलब लोकेशन हाईलाइट में आते हैं ना, तो वहाँ पे लोगों की भीड़ बढ़ जा रही है, तो वहाँ पे कचरा भी ज़्यादा हो रहा है. तो एज अ इंडियन सिटीजन समझ के अ, हमारी वो जिम्मेदारी है, हमारा वो कर्तव्य है कि जो भी हम जहाँ पे भी जाते हैं तो वहाँ पे कचरा मत करिए. जो भी हमारे साथ खाने पीने का सामान होता है वो अपने साथ फिर से वापस लेके जाइए. Thank you. चला आता माघारी जायचं आपल्याला. वातावरण थोडंसं क्लिअर झालं. पण निघालो आता खाली. हा बघा किती डेंजर उतार आहे. तर ह्या डेंजर उतारावरती कसं उतरायचं आहे आपल्याला? तर आता आपण निघालो खाली. हा बघताय तुम्ही कसा स्लोप आहे, चिखलाने आणि पाण्याने पूर्ण निसरडा झाला आहे, याच्यावरती चिखल आहे. तर उतरताना कसं उतरायचं, तर ज्यांना सवय त्यांना माहिती आहे कसं उतरायचं, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो. उतरताना कधी पण पाय थोडासा तिरका ठेवायचा, आपली बॉडी तिरक्या अँगलमध्ये पाहिजे. मी तुम्हाला दाखवतो कसं ते. आणि दुसरी गोष्ट, आपल्या बॉडीचा बॅलन्स जेवढा होईल तेवढा मागं राहू देत, पुढे जाऊन द्यायचं नाही बॅलन्स. बॅलन्स जर पुढे गेला तर मग अवघड आहे. हा बघू शकताय तुम्ही कसा स्लोप आहे. तर अशा वेळेस काय होतं, पावसाच्या दिवसात याचं ह्याच्यावरून उतरताना थोडंसं अवघड पडतं, म्हणजे चढणं सोपं राहतं पण उतरायला थोडंसं प्रॉब्लेम देते, कारण हे घसरडं झाले. तर इथून उतरायचं कसं मी तुम्हाला दाखवतो. तर अशा ठिकाणी आपण येतोय तर खाली उतरताना कसं उतरायचं, मी बऱ्याच जणांना इथून घसरून पडताना बघितले आणि खास करून या पावसाच्या दिवसात हा प्रॉब्लेम जास्त होतो. तर खाली उतरताना ज्यांना माहिती आहे त्यांना ठीक आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांनी लक्ष लक्ष द्या. जेव्हा आपण खाली उतरतोय तेव्हा आपली बॉडी पुढे जायचा प्रयत्न करते, का तर ग्रॅव्हिटी. तर एक करायचं, आपल्या बॉडीला कधी पण थोडंसं उतरताना मागं जेवढं ठेवता येईल तेवढं ठेवा. आणि दुसरी गोष्ट, उतरताना आपली पोझिशन ही राहू दे, आपल्या पायाचा अँगल असं तिरका पाहिजे. हा जो पायाचा अँगल आहे तो असा राहू दे. तुम्ही जर असं पूर्ण सरळ जाऊन जर पुढे जायचा प्रयत्न केला तर तुम्ही खालीच जाणार आहे. तर उतरताना कधी पण ह्या थोड्याशा अँगलने आणि पायाचा थोडा असा तिरका स्लोप राहू दे.
तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल. मी आलो होतो सकाळी व्यायामाला एक जरबिया हिल्सवरती. एकदम विषय खतरनाक आहे इथला, टॉपचा विषय, एकदम दणका विषय आहे. वातावरण तुम्ही बघू शकताय. आता मी थोडं खाली आलो त्यामुळे वरचं नाही दाखवता येणार. तर मला म्हणायचं काय होतं, माणसाला जर निरोगी राहायचं असेल, फिट राहायचं असेल किंवा कुठलं जर आजार पण आलेला परत घालवायचं असेल तर तीन गोष्टी लय महत्त्वाच्या आहेत त्या. पहिली गोष्ट, तुमचा मेंदू माइंड स्ट्रॉंग पाहिजे.
दुसरी गोष्ट व्यायाम, आणि तिसरी गोष्ट <clears throat> तुम्ही किती पॉझिटिव्ह विचार करताय त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड आहे. आता हे एकमेकाशी कसं कनेक्ट आहे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जेवढं तुम्ही निसर्गात फिरणार तेवढं तुमचं मेडिटेशन होणार आहे, व्यायाम होणार आहे. ठीक आहे, व्यायाम झाल्यामुळे तुमची फिजिक्स आहे ते एकदम स्ट्रॉंग राहणार आहे. आणि या वातावरण फिरल्यामुळे जो जेवढं तुम्ही म्हणजे ॲटोमॅटिकच तुमचं मेडिटेशन होऊन जाईल. अशा वातावरण बघा ना किती पॉझिटिव्ह वाईब्स आहे त्या. तर तुम्ही अशा वातावरण फिरले की तुमचं मनानं मेडिटेशन होणार आहे आणि पॉझिटिव्ह वाईब्स ह्याला चालू होणार आहे त्या. त्यामुळं जितकं होईल तेवढं स्वतःला निसर्गात ठेवा, निसर्गात फिरायची सवय लावा. आता मग देवान तर पूर्ण निसर्गच बनवून दिला होता, पण आपल्या माणसाने पूर्ण त्याची वाट लावून टाकली. तर ज्या गोष्टी आहेत आपल्याकडं त्या गोष्टींचा वापर करा. आपल्या इथं शेजारी अशा काही नैसर्गिक ठिकाणं आहेत त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो. पण जाताना एक गो- गोष्टीची काळजी घेते, स्वतःची सुरक्षा, आपल्याबरोबर असणारी सुरक्षा आणि ह्या निसर्गाची सुरक्षा, ह्या तिन्ही गोष्टी आपल्या हातात आहेत. स्वतःची सुरक्षा घ्या, दुसरे आपल्याबरोबर आहे त्याची आणि निसर्गाची. कचरा वगैरे कुठं करू नका, ह्या गोष्टीची फक्त काळजी घ्या. ठीक आहे, जय हिंद, जय भारत.
तर फायनली कुठेही घसरून न पडता, कुठेही कपडे न भरवता आपण आलेलो आहे खाली. तर कसा वाटला व्हिडिओ, कसं वाटलं ठिकाण हे मी कम हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा माझं चॅनल, कमेंट्स करा व्हिडिओंना, प्लीज रिक्वेस्ट करतो. माझं यूट्यूब चॅनल नवीन आहे, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या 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 एवढ्या व्हिडिओंना लाईक करा, कमेंट्स करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा. कसा वाटला व्लॉग मला नक्की सांगा. ठीक आहे, जय हिंद, जय भारत, thank you.